नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जत तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी. जत तालुक्यातील उटगी गावचे सुप्रसिद्ध डोळ्ळीन गायक राहुल मास्तर यांना कर्नाटक सरकारकडून बसव शिरोमणी राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित. कन्नड आणि संस्कृती विभाग, कर्नाटक सरकारकडून दिला जाणारा बसव शिरोमणी राष्ट्रीय पुरस्कार उटगी, तालुका जतचे सुप्रसिद्ध ढोळ्ळीन गायक राहुल मास्तर यांना देण्यात आला. कन्नड राज्याच्या लोकांची पवित्र भूमी, पाणी, भाषा, संस्कृती आणि जीवनाची काळजी घेणाऱ्या समृद्ध कर्नाटकातील त्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल आणि त्यांच्या निस्वार्थ सेवेबद्दल बेंगळूरच्या नैना थिएटरमध्ये 74व्या सांस्कृतिक कला महोत्सवात उटगी, तालुका जतचे सुपुत्र, सुप्रसिद्ध डोळ्ळीन गायक राहुल मास्तर यांना बसव शिरोमणी राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. बुद्ध, बसव, आंबेडकर या विषयावरील राष्ट्रीय संगोष्ठीत मान्यवरांच्या उपस्थितीत वरील पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार रविवार दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी बेंगळूर येथे देण्यात आला. नैना कला रंगमंदिर येथे श्री रमेश सुर्वे व सिने अभिनेत्री मीनाताई व इतर मान्यवरांच्या हस्ते क्रांतीसूर्य बसव शिरोमणी राष्ट्र प्रशस्ती पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. गेल्या 4 वर्षापासून डोळ्ळीन गायनाच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. कमी कालावधीमध्ये हा पुरस्कार सुर्वे अकादमीकडून देण्यात आला आणि त्यांच्याबरोबर आणखी 14 कलाकारांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यामध्ये राहुल मास्तर उटगी, प्रकाश सुलेर जवळगी, पिंटू मास्तर, दीपाली हडपत चिंचोली, गुरुनाथ पडगावनोर यांनाही या पुरस्काराने गौरवण्यात आले. या पुरस्कारानंतर राहुल मास्तर यांनी बोलताना सांगितले की हा पुरस्कार माझ्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा पुरस्कार आहे. या पुरस्काराने जीवन सार्थक झाले, अशी भावना त्याने पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलेली आहे. आणि या पुरस्कारानंतर जत तालुक्यातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन या ठिकाणी होत आहे.